नमस्कार मंडळी, मी प्रियंका, श्री स्वामी समर्थ ताईंनो. मी तुम्हाला आज पुरणाच्या स्वयंपाकाचे ताट कसे बनवतात जेवते ते दाखवणार आहे. तर मी सर्वप्रथम डाव्या हाताला मीठ आणि लिंबू ठेवून घेत आहे, कारण डाव्या हातालाच मीठ आणि लिंबू असतं. त्यानंतर मी तीन तीन वाट्या घेतलेल्या आहेत, तीन वाट्या, एक कढी, आमटी आणि गुळाणी. तर मी तुम्हाला पुरणाच्या स्वयंपाकाचे ताट कसे बनवते ते दाखवत आहे, कारण आमच्या घरी आलेले होते पाहुणे. तर सर्वप्रथम मी मीठ लिंबू लावून घेतलं. त्यानंतर मी आता भजे लावणार आहे. भजे हे उजव्या साईडला लावायचे, कारण हे मला सासूबाईंनी सांगितलेलं आहे की कसं कसं ताट बनवतात. तर प्रत्येक ताटाला मी पाच पाच भजे लावत आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे लावू शकता. पाच पाच भजे लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला लावायचे आहेत पापड. आणि असे साधे सिंपल ताट आपण घरी व्यवस्थित बनवू शकतो, कारण कधी कधी काय होतं, आपण ताटं बनवायलो किंवा मग काही लोकं काय म्हणतात, उजव्या हाताला मीठ लावलं, डाव्या हाताला मीठ असतं. त्यामुळं मी तुमच्याशी शेअर करते, कारण आमच्या घरी आलेले होते भरपूर पाहुणे. चला म्हणलं आपले सबस्क्रायबर फॅमिलीला थोडं शेअर करूया, म्हणून मी तुम्हाला आज मी बनवलेले ताट दाखवत आहे. तर पापडसुद्धा इथं लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पापड का लावायचा नाही आधी, कारण भाज्यावरती पापड ठेवला थोडासा सादरतो, त्यामुळं मी आता लगेच कढी वाढून घेत आहे. कढी वाढायची झाल्याच्या नंतर आपल्याला वाढायची आहे आमटी आणि नंतर गुळाणी. शेवट फक्त आपल्याला पोळी वा वाढायची आहे. तर हे असे साधे सिंपल ताट मी बनवून घेत आहे, तुम्हाला समोर दिसतच आहे. तर पुरणाच्या स्वयंपाकात सगळंच जर टेस्ट म्हणलं तर फक्त आमटी टेस्ट असेल तर स्वयंपाक खरंच टेस्ट लागतो ताईंनो. आणि दुसरी गोष्ट, पुरणपोळीसुद्धा थोडीशी गोड असली तर टेस्ट लागते. तर मी तर आमटी वाढून घेते. आमटी वाढायची झाल्याच्या नंतरच आपल्याला गुळाने वाढायचं आहे. इथं मी गुळाने वाढून घेत आहे. गुळाने म्हणजे मी दुधाचाच वापर केलाय, कारण आता ना गुळाने नाही केलं मी, दूध होतं आपल्या घरी त्यामुळं. आता वाट वाढायचा आहे भात, तो वाटीनीच लावायचा आहे आपल्याला, कारण वाटीनी भात लावला तर व्यवस्थित बसतो. तर मी साधे सिंपलच वाटीनी लावून घेतला, एवढं काही निगुतीने लावत नाही बसले. तूप न लावलं तरी पण भात व्यवस्थित शिजला होता, त्यामुळे तो व्यवस्थित बसत होता, वाटी व्यवस्थित उमटत होती. तर आमच्या घरी आलेले होते सहा सात पाहुणे, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं.
की पुरणाच्या स्वयंपाकाचे ताट कसे बनवतात जेवणाचे. चला म्हणलं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीसोबत शेअर करून बस म्हणजे दाखवूया. तर इथं लाईट गेलेली होती, त्यामुळं अंधारात थोडासा व्हिडिओ अन धुरकट आलाय. शेवट पापड वाढले, कारण पापड ताट करूपर्यंत हडक हे चिमले असते थोडेसे. तर इथं पाहता वरण भातावरती मी वर भातावरती वरण वाढून घेत आहे. त्यानंतर मला वा पोळी ठेवायची होती. पोळी ठेवताना मी व्हिडिओ घेतला नाही. तर पहा असे बनवले मी पुरणाच्या स्वयंपाकाचे ताट जेवणाचे. तुम्हाला कसे वाटले लाईक कर आणि कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हीसुद्धा असे छान छान पाहुणे आल्यावर मस्त स्वयंपाक करून ताट बनवा. हा आहे आपल्या महाराष्ट्राचा खरा जेवणाचा पदार्थ पुरणपोळी. मला पण खूप आवडतो. तुम्हाला आवडत असेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.